आशिया खंडातील सर्वात बलवान साम्राज्य मोगल साम्राज्य. या साम्राज्याला उद्ध्वस्त करण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं आणि त्यांना जीवाभावाचे मावळे साथीदार मिळाले. राजगडाचा आश्रय घेऊन 25 वर्ष शत्रूशी झुंज दिली, कधी आदिलशाहीशी तर कधी मोगलांशी, आणि दोन्ही बलवान शत्रूला चारी मुंड्या चीत करताना ज्या अनेक सेनापतीचं त्यांना सहकार्य लाभलं, किंबहुना एकाहून एक असे पराक्रमी सेनापती स्वराज्यामध्ये होऊन गेले. पहिले सेनापती मानकोजी दहातोंडे यांनी सुरुवातीला जहागिरीचा राज्यकारभार स्थिर स्थावर करण्याचा आणि काही किल्ले जिंकण्याचा सुरुवातीचा त्यांचा मोठा काळ असा स्वराज्यासाठी पायाभरणी म्हणून आपण पाहतो. त्यानंतर घोडगंगा ते तुंगभद्रेपर्यंत जबरदस्त ताकद लावून आणि शत्रूला धरती भरवणारा पराक्रम करणारा वीरवर नेताजी पालकर, शिवाजी महाराजांचे दुसरे सेनापती. नेताजी पालकर नंतर तितक्याच तोलामोलाचा अत्यंत धाडसी पराक्रमी सेनापती म्हणजे प्रतापराव गुजर. प्रतापराव गुजरांनी अनेक चांगल्या मोहिमा जिंकल्या. साल्हेरचा किल्ला मोरोपंताला सहकार्य केलं आणि किल्ला जिंकला. त्याचबरोबर साल्हेरच्या युद्धामध्ये अतुल पराक्रम करून मोगली फौजेला धूळ चारली. अशा प्रकारचा एक महायोद्धा प्रतापराव गुजर नेसरीच्या खिंडीमध्ये त्यांचं बहलोल खानाशी लढताना बलिदान झालं. महाराजांनी त्यांना सांगितलं होतं की बहलोल खान उडविल्याविना आम्हास तोंड न दाखविणे, हा राग मनात धरून महाराजांनी आपला अवमान केला. त्याचा त्यांच्या मनाला खूप वेदना झाल्या आणि त्या रागाच्या भरामध्ये ते बहलोल खानाच्या 20,000 फौजेवरती आपल्या केवळ 6 साथीदारासह तुटून पडले. वेडात दौडले वीर मराठे सात, अशा प्रकारे त्यांच्या त्याबद्दल गीत तयार झालं. अशा प्रकारचा महान सेनापती स्वराज्यामध्ये गेला, स्वराज्यातून गेला, धारातीर्थी पडला. याचं दुःख महाराजांना खूप झालं आणि म्हणून महाराजांनी त्यांच्या कुटुंबाला संरक्षण व्हावं, त्यांच्या कुटुंबाला आधार व्हावा म्हणून त्यांना आपलं व्याही करून मरणोत्तर केलं. त्यांची जानकी नावाची मुलगी ही राजाराम महाराजांच्यासाठी करून घेतली, आपली पुत्रवधू म्हणून तिचा स्वीकार केला.
अशा प्रकारे प्रतापराव गुजर गेल्यानंतर महाराजांचे मेहुणे आणि सरसेनापती हंबीरराव मोहिते हे अत्यंत पराक्रमी आणि स्वराज्याला पोषक असे सेनापती होऊन गेले. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज या दोघांच्या कारकिर्दीमध्ये ज्याने अतुल पराक्रम केला, स्वराज्य स्थिर स्थावर झालं. आणि अशा प्रकारे त्यांच्याच काळामध्ये 5 लाख फौज घेऊन आलेल्या औरंगजेबाला शंभू राजांनी जसं थोपून धरलं, तसंच त्याच्यामध्ये खूप मोठं योगदान हे हंबीरराव मोहिते यांचं आहे. हंबीरराव मोहित्यानंतर पुढे आणखी काही सेनापती झाले ज्यांनी स्वराज्याच्या वाढीमध्ये भर घातली. महालोजी बाबा घोरपडे हे काही काळ सेनापती होते. संभाजी महाराजांना पकडलं गेलं संगमेश्वरी. त्यावेळेला या 60 वर्षाच्या योद्ध्याने अतुल पराक्रम केला आणि संभाजी महाराजांना वाचवण्यासाठी रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत हा मावळा 4 तास शत्रूशी झुंज देत होता. शेवटी त्यांचं तिथं बलिदान झालं. आणि ते गेल्यानंतर पुढे राजाराम महाराजांचा काळ आला आणि राजाराम महाराजांच्या काळामध्ये संताजी घोरपडे हे मालोजी बाबाचे थोरले चिरंजीव हे स्वराज्याचे सेनापती झाले. संताजी घोरपडे यांनी मोगली फौजेला सळो की पळस करून सोडलं आणि संभाजी महाराजांचा वध झाला. संभाजी महाराज मारले गेले याचं दुःख होतं, मनाशी सलत होतं. या संभाजी महाराजांच्या हत्येचा बदला घेण्याचं काम त्यांनी केलं आणि औरंगजेबाच्या लाखभर फौज असलेल्या कोरेगावच्या छावणीवरती त्यांनी हल्ला केला आणि छावणीमध्ये औरंगजेब नव्हता नाही तर त्याच दिवशी मोगलांचा ग्रंथ संपला असता, परंतु सुदैवानं तो वाचला आणि मरगठ्ठे आगे म्हटल्यानंतर तो लपून बसला. संताजी आपल्या फौजेसह बाहेर पडले आणि अनेक मोगली सरदारांना कंठस्नान घालून आणि औरंगजेबाच्या तळाचे सोन्याचे कळस कापून आणून औरंगजेबाचं नाक कापण्याचं काम त्यांनी केलं. पुढे संभाजी महाराजांचा पकडून देणारा जो औरंगजेबाचा सेनापती होता त्याला शेख निजाम असं त्याचं नाव, त्यालाही पुढे संगमेश्वर हल्ला करून अर्धमेला करून सोडला आणि संभाजी महाराजांच्या हत्येचा बदला घेतला. संताजी घोरपड्यांचा दुर्दैव अंत झाला, परंतु त्यानंतर मराठशाहीचा डोलारा सांभाळण्याचं काम अत्यंत पराक्रमी तेवढ्याच तोलामोलाचे सेनापती धनाजी जाधवराव यांनी केलं. आणि गुजरातमधले रतनपूरचे लढाई प्रसिद्ध आहे. या लढाईमध्ये त्यांनी मोगले फौजेच्या चिंध्या चिंध्या केल्या आणि अनेक मोगली सरदार ठार झाले. अशा प्रकारचे एकाहून एक असे उत्तम उत्तम सेनापती स्वराज्यामध्ये होऊन गेले. छत्रपती शिवाजी महाराजांना प्रेरणा देणारी त्यांची माता मा जिजाऊ साहेब, पिता स्वराज्य संकल्पक शहाजी महाराज आणि सर्व मावळे, तानाजी मालुसरे असो किंवा शिवा काशीद असो, जीवा महाला असो, असे एकाहून एक बडकर अनेक सेनापती आणि सरदार आणि शिलेदार या सर्वांनी या स्वराज्यासाठी अतुल पराक्रम केला आणि पराक्रम करताना ध्येय ठेवला. कधी शत्रूला महाराजांची माणसं फितूर झाली नाहीत. पैशाच्या तुकड्यासाठी, वतनासाठी कुणीही तिकडं गेलं नाही. जे महाराजांचे म्हणून होते, स्वराज्याचे म्हणून होते, ते स्वराज्यातच राहिले. अर्थात अनेक मराठा मोगलांची चाकरी करत होते, आदिलशहाची चाकरी करत होते, त्यांच्याशी त्यांना कर्तव्य नव्हतं. पुढे पुढे त्यांनाही पश्चाताप झाला आणि राजाराम महाराजांच्या काळामध्ये अनेक मराठी सेनानी स्वराज्यामध्ये दाखल झाले. पुढे महाराणी ताराऊनी अत्यंत उज्ज्वल पराक्रम केला. ताराराणी रामराणी भद्रकाली गोपली, दिल्ली झाली दीनवाणी, दिल्लीपतीचे गेले पाणी, अशा प्रकारे तिच्याबद्दल म्हटलं जातं. 1700 साली राजाराम महाराजांचा सिंहगडावर देहावसान झाल्यानंतर आता औरंगजेबाशी कोण लढणार? ताराराणीनं तलवार उपसली आणि हर हर महादेवची गर्जना करत ती शत्रूवर तुटून पडली. अनेक मावळे आणि सेनापतीनं तिला साथ दिली. संताजी घोरपडे सहाय्याला होते, अनेक कारभारी होते. या सर्वांनी मिळून खंडोबल्लाळ होते. या सर्वांनी मिळून स्वराज्य राखण्याचं काम केलं आणि अशा प्रकारे हे स्वराज्य या भूतलावरती उभं राहिलं. मुठभर मावळ्यांनीशी ज्यांनी सुरुवात केली आणि मावळे वीरांनी ज्यांना साथ दिली, भले भाबडे मावळे गावळे ते तयावी दिले लाविले शास्त्रपंथे, हिरे कोंदना माझी हे वैसवुनी, शिवे रुष्ट संतुष्ट केली भवानी, असं म्हटलं जातं. किती झोडिले मोडिले चूर्ण केले, बळाले गळाले पुढाराने ठेले, अशा प्रकारची शत्रूची गत त्यांनी करून ठेवली. आणि शेवटी असं म्हटलं जातं की असा धर्मशाली महात्मा उदार, सदाचार स्वाचार संपन्न थोर, शिवासारखा भूप झाला न कोठे, स्वदेशी विदेशी पहा ग्रंथ मोठे, पहा ग्रंथ मोठे.
आज मनाशी आलं शिवछत्रपतीच्या सर्व सेनापतीचा गौरव करावा, तेव्हा या सर्वांना महाराजासहित सर्व सेनापतीला मी शिवव्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पवार त्यांना लाख लाख प्रणाम करता हूँ. अनेक अनेक मुद्र्यांनी त्यांना मी अभिवादन करतो आणि आजच्या या माझ्या व्याख्यानाला पूर्णविराम देतो. जय भवानी, जय शिवराय.